हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मस्त संध्याकाळ झाली आहे बऱ्यापैकी आणि थोडं ऊन पण आहे. तर आम्ही आलो आहे काजूमध्ये. एकतर कोकम वगैरे पडलेले, आपण उचलायला वगैरे आलो आहे आणि काजू पण काढायला आलो आहे, कारण की आता कुठे कुठे काजू झाल्यात. पालवीच्या तर आहेत, पण आधीच्या पण आहेत, कुठे पागून फोडून लागलेले आपण काढायला आलो आहे. मध्ये पण मी आली होती, सो आत्ता पण आली आहे. सो बघूया, पण पहिल्या आधी आपण कोकमीकडे जाऊया. कोकम खाली वगैरे माकडांनी पाडलेत ते जमवायचे आणि बघूया कसं काय. ह्या बघा काजू मस्त तयार झालेल्या आहेत. हे अशा मागून पुढे आहेत ना अशा लागतात. ह्या बघा, आणि ह्या बियांची ना टेस्ट मस्त लागते, एकदम वेगळीच लागते आणि मस्त. बघा, बघूया काढूया. हे बघा असे ना कोकम खाली पडलेले आहेत. हे बघा किती पडलेत बघा, माकडांनी ना असे पाडलेले आहेत हे कोकम. तर आपण हे जमवणार आहोत. तर बघूया, जमवूया. तर हे बघा ना असे कोकम आहेत ना, हे खाली पडतात. तर हे आपण जमवणार आहोत आणि घेऊन जाणार आहोत. हे पण सुकवू शकतो आपण, त्यात काय असं नाही. आणि कीड वगैरे पण असते, पण ठीक आहे. हे बघा आताच्या काजू बघा, इकडच्या काजूंवरच्या काजूसुद्धा काढलेल्या आहेत. आपल्या त्या साईडला पण जायचं आहे. सो मस्त अशा काजू पण मिळाल्यात. आणि हे बघा कोकम किती लागले आहेत, मस्त पिकायला सुरुवात झाली आहे. अजून असे प्रॉपर एकदम असे एकदम म्हणतो ना पिकले तसे नाही झालेत, असे कच्चट पिकट असे झाले ते बघा मस्तपैकी. तर आपण सरबतसुद्धा घातलेलं आहे, सरबत पण मस्तपैकी झालेलं आहे घालून. तर हे बघा मस्त मस्त पिकलेत, इकडे पण आहेत. सो आपण काही दिवसांनी येणार आहोत काढायला, जोपर्यंत पूर्णपणे म्हणजे बऱ्यापैकी पिकत नाही ना तोपर्यंत. सो बघा ह्यावेळी जास्ती नाही लागलेत, पातळ पातळच लागलेत, पण ठीक आहे बऱ्यापैकी लागलेलं आहे. ही बघा ही पण मस्त लागली. ही बघा ही फांदी पण खूप छान लागली. ही बघा ती जी फांदी दिसते ना समोर ही, किंवा ही जी कोकम दिसते ना, खूप मस्त लागले. खाली खूप म्हणजे खूप वसरण पडले आहे कोकमाची. तर आपण शोधून शोधून घेऊन जाणार आहोत, कारण की आपल्याला सालीशी जास्ती त्याचा संबंध आहे, सालीशी आपल्याला जास्ती संबंध आहे म्हणून. तर हे बघा किती सारे पडलेत बघा. हे बघा हे सगळे आहेत ना माकड पाडतात, खाऊन वगैरे खाली टाकतात. तर कडक कडक एकदम सगळे कुसल्यासारखे झाले ते बघा कसे. सो हे ना खूप वेस्ट जातात, काही करूच पण शकत नाही कारण की माकड आहेत. सो माकड सगळे ना पाडून टाकतात. हे बघा सगळीकडे तुम्हाला बघायला मिळतील कोकमं.
हे बघ मस्त लागलेत, सगळे वरती आहेत. सो पिकलेले पण पाडतात, परत कच्चे पण पाडतात. तसं काय सगळे पाडूनच ठेवतात ते माकड. हे बघा इकडे पण खूप सारे पाडले ना, हे तुम्हाला बघायला मिळतात ना, हे सगळे पाडलेले आहेत कोकम. खूप म्हणजे खूप पाडलेले, अक्षरशः खाली ना वसरण पडले आणि सुकून गेलेत. आणि नंतर मग ना पावसाळ्यात ही कोकमं परत रुजतात. तर आपले जे चांगले चांगले असणार ते आपण घेऊन जाणार आहोत. आणि झाडावरती पण आहेत, हे बघा असे खराब होतात वरती. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आपल्या चॅनलला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांना रातांबेसुद्धा म्हणतात. आपल्याकडे कोकम म्हणतात, पण काही मालवण मालवण साईडला वगैरे त्या साईडला ना सगळे रातांबे वगैरे पण म्हणतात. सो जरा कसं फळाला खूप सारी नावं असतात, त्याप्रकारे याला पण आहेत कोकमांना. आणि कोकम खूप लाभदायक आणि खूप औषधी असं एक फळ आहे, ज्याचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे आपल्या जेवणामध्ये वगैरे, आणि आपण ते करतोच. सो हे बघा ना किती पडलेत बघा, खूप आहेत. तर हे बघा मला समोर बोंड दिसतंय, हे बघा मस्त ताजं ताजं कोकम आणि ते समोर तिथे बोंड आहे. सो आपण नंतर तिकडून जाऊन काढू. आता कोकम काढूया, कोकम काढून झाल्यानंतर तुम्हाला भेटते. तर हे बघा कोकमसुद्धा आपले काढून झालेले आहेत, खाली पडलेले आहेत पण ना ते खूप खराब झाले आहेत, पण आपण हे वरचे झेलून काढलेले आहेत. आणि हे बघा काजू, तर आपल्याला अजून इथल्या काजू काढलेल्या आहेत आणि अजून आपल्या काजू काढायच्या आहेत. तर कोकम आणि काजू आपल्या मस्तपैकी काढून झाले आहेत. आणि कोकम ना मस्त पिकलेत अजून, म्हणजे पूर्ण अशी कोकम पिकलेली नाही आहे, जशी पाहिजे तशी. त्याच्यामुळे एक चार पाच दिवस गेले ना की आपण कोकम काढायला येणार आहोत, कारण की आपण दरवर्षी आपण कोकम घालतो, म्हणजे करतो तयार आपण घरामध्ये, आपण काय विकतचे आणत नाही कोकम, कारण की आपण दरवर्षी घरी करतो आणि आपल्याला वर्षभर पुरतात कोकम. गेल्या वर्षीचे कोकम बनवलेसुद्धा आपल्याला ते आपल्या घरी आहेत आणि ह्यावर्षी पण आपण थोडेसे बनवणार, कारण की ना खूप मोठी प्रोसेस असते याला आणि खूप म्हणजे हातांची अक्षरशः ना वाट लागते. ही जी नखं असतात ना त्यांची अक्षरशः वाट लागते, कारण की ती बिया पूर्ण कोळून काढाव्या लागतात. परत ती त्याच्यामध्ये जी आता ह्याची जी सालं सुकवलेली असते ती परत त्यात हे तिला फूट म्हणतात, फुटामध्ये टाकावी लागते. म्हणजे जे ह्याचं बिया ह्याच्यामधल्या ज्या बिया असतात ना त्याच्यावर त्याच्यापासून फूट बनवली जाते आणि त्याच्यामध्ये ह्या साली टाकल्या जातात. तर खूप मोठी प्रोसेस असते, त्याच्यामुळे आपण करणार आहोत ह्या वर्षी पण, पण कमी करणार आहोत. तर आता आपण तिकडच्या ह्याच्यात जाणार आहोत काढायला. तर हे इथेच ठेवणार आहोत आणि हे आता आपण काढू ह्याची बोंडं.
सो नंतर भेटू आपण. तर ना ही बघा, ही आपली काजू आहे आणि खाली ना बरीचशी बोंडं पडली आहेत, ते बघा तुम्हाला बघायला मिळते. तर अशी ना पातेऱ्यात बोंडं पडलेली असतात, ती जमवावी लागतात, नाहीतर मग शालजी वगैरे त्याने खाते. आणि ही जी आमची जी काजू आहे ना खूप जुनी आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता त्याचं जे खोड आहे ना, खोडांवरूनच तुम्हाला कळेल की ती किती जुनी आहे. आणि लागते पण एवढी जास्त नाही लागत, पण तिच्या सुक्या बिया मिळतात ह्या बघा. आणि त्याच आपण आता जमवायला आलो आणि खाली पडल्या सगळीकडे. हे बघा बोंड. आणि आताची बोंड आहेत ना, कीड लागलेली असते बोंडांना, त्याच्यामुळे खूप बघून घ्यावे लागतात. हे बघा अशा पडलेल्या असतात बिया खाली. आणि हे गावठी काजू आहे, त्याच्यामुळे ना हिची बी मस्त लागते एकदम भाजून. तर अशा आपण ना सगळीकडे पडलेत बोंड, ती जमवणार आहोत. सो भेटते नंतर, तुम्हाला दाखवते परत एकदा. आणि बघा ऊन बघा, किरणं बघा, किती शांतता आहे. आणि ही शांतता फक्त आणि फक्त कोकणात बघायला मिळते ते पण. आणि खूप मस्त वाटते रानात आल्यावरती, एकदम शांतता, कसलाच आवाज नाही, काय नाही, फक्त पक्ष्यांचा वगैरे आवाज असतो, त्याच्या व्यतिरिक्त कसलाच आवाज नसतो, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर आता आपण हे सगळे जमवणार आहोत. सो जमवून झालं की मी तुम्हाला भेटते. सो बघा एवढा मिळाल्यात काजू आणि पातेऱ्यात खूप आहे, पण टाईम झाला आहे त्याच्यामुळे आपल्याला अजून एका काजूवर जायचं, म्हणून म्हटलं चला जाऊ दे, जेवढ्या मिळाल्या तेवढ्या घेतल्या. आता जाऊया दुसऱ्या काजूवरती, कारण की खूप म्हणजे खाली पातेऱ्यात आहेत, त्याच्यामुळे काठीने जोपर्यंत पातेरा आपण सरकवत नाही ना तोपर्यंत काजू काय मिळणार नाही. त्या बघा अशा पडलेल्या असतात आणि मग ना उन्हाने लाल होतात. तर ह्या आपण घेणार आहोत. आतमध्ये गर चांगला असतो. सो ह्या बघा एवढ्या मिळाल्या काजू. आता एका काजूवर आपल्याला जायचं आहे, ती काजू झाली की आपण डायरेक्ट मग घरी जाणार आहोत. सो रानात फिरायचं असेल ना तर वेळ खूप जातो, खूप म्हणजे खूप, आपल्याला कळत नाही, भले आपली जमीन असली तरी, कारण की फिरायला खूप वेळ जातो त्याच्यामुळे. हे बघा ही ती काजू आहे, एक फांद मोडली आहे त्याची, कारण की खूप जुनाट आहे, त्याच्यामुळे कसं वाळू वगैरे लागते, किडा वगैरे लागतो. मोस्टली झाडांना ना किडा लागतो, काजूंना जास्ती किडा लागतो, त्याच्यामुळे ना काजू या मरतात. आणि खूप वर्ष झाले काजूंना, त्याच्यामुळे एक एक असतो ना पिरियड की एक जसं जगण्याचा स्टार्ट होतो दिवस तसं मरणाचा पण एक दिवस असतो, त्याप्रमाणे का झाडांचं पण असंच असतं, एका विशिष्ट ठराविक काळानंतर ते सुद्धा मरतात. तर अशी बघ खाली खांदाड पडलेली आहेत सगळी काजूची वरून. तर खूप जुनी आहे काजू आणि पसरली बघा केवढे. तर चला आता आपण जाऊया, एका काजूवर जायचे, तिच्या का खाली पण बोंड पडलेली आहेत. तर चला. सो आपल्या बऱ्याच एक पन्नास एक जास्ती पण कमी नाही एवढा काजू आहे, त्याच्यामुळे फिरायला ना खूप टाईम जातो.
बघा मस्त क्लायमेट बघा संध्याकाळचं किती मस्त वाटतंय. आणि खाली पातेर असल्यामुळे अजूनच मग वेळ जातो शोधे शोधेपर्यंत. तर इथे आपली एक काजू आहे, तिच्यावर जाणार आहोत आता आपण. हे बघा करवंदीचे परत झाडं रुजायला सुरुवात झाली. तर इथे एक आपली काजू आहे, तिच्यावर जाऊया. सो फायनली ही आपली काजू आहे, खाली बोंड वगैरे पडली आहेत, पण काय काय ठिकाणी ओल्या वगैरे आहेत ना, त्या पण आपण काढणार आहोत, कारण की परत आपलं येणं नाही होणार, त्याच्यामुळे येणं फार कमी होईल म्हणून. आणि हे बघा ना अजून ह्या बघा एकदम लाल दिसत आहे, ह्या कधी तयार होणार? आपण काही येणार नाहीत म्हणा जास्ती, की आता टाईम जसा मिळेल तसा तर आपण काढणार आहोत. ह्या बघा ओल्या काजू ह्याच्यावर आहेत, इकडे पण आहेत, तर सगळ्या ओढते मी आणि मग आपण डायरेक्ट शेवटी तुम्हाला दाखवते सगळ्या काजू काढून. परत त्या काजूवरच्या खाली पडलेलं आपल्याला जमवायच्यात, ते आपण जमवून झाले की दाखवते. सो फायनली बघा आत्ताच मी काजू फिरून आले, बघितलं असाल तुम्ही. आणि फायनली बघा आपले हे पण काढलेले आहेत कोकम आणि प्लस काजू पण मिळाले. बघा किती काजू मिळाले. अजून आहेत खूप सारे झाडावरती, पण कोवळ्या ह्या बघा अशा कोवळ्या. सो कोवळ्या काढून काहीच उपयोग नाही, आतमध्ये गर तयार नसतो. तर अशा पद्धतीने हाच मस्तपैकी रानामध्ये काजू आणि आपण हे काढलेले आहेत कोकम. आणि तुम्हाला एक आवाज येत असेल तर हा आवाज आहे ना एक किड्यांचा असतो. तर आता हे किडे ना ओरडतात, सकाळचे पण एकदा ओरडतात आणि परत रातचं हे म्हणजे संध्याकाळचे पण ओरडतात. तर असा मस्तपैकी क्लायमेट आहे मस्तपैकी आपल्या बागेतला. आणि आपण तिकडे गेलो होतो, तिकडून आता इकडे आलो आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवावे. तर अशा पद्धतीने काजू मिळाल्या, सुक्या जास्ती मिळाल्या, ओल्या कमी आहेत. पात्र्यामध्ये खूप साऱ्या मिळाल्या आणि ही आहेत कोकमं. तर अशा पद्धतीने आपलं कोकम आणि काजू काढलेले. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि हा बघा मस्तपैकी कोकणी रानमेवा आम्ही आणलेला आहे काढून, ते पण झाडावरचा. इथेच आपल्या कोकमी वगैरे आहेत आणि आपण काही दिवसांनी येणार आहोत पण आत कोकम काढायला. आणि आज आपण थोडे काढलेले आहेत. तर चला असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता परत सांगते, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओज पोचतील, नोटिफिकेशन पोचेल तुमच्यापर्यंत. तर चला बाय बाय.